जन्माला आलेल्या प्रत्येकाला सुख हवंय हे आई, पण मला प्रत्येक सुखात तू हवी आहेस. एकटाच गालातल्या गालात हसलो की आई म्हणते, नालायका, आज कोणत्या भावानीला नंबर देऊन आलास? ना तुझा होतो ना तुझा राहणार, मी तर फक्त माझ्या आईचाच होतो आणि राहणार. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण आईचा हात मात्र नेहमी पाठीशी असावा. तुझ्या पुढे कोणीच नाही आणि तुझ्याशिवाय काहीच नाही. जेव्हा माणूस जग भटकलेला असतो तेव्हा फक्त आई सोबत असते. तू पुरुषार्थ सिद्ध करण्याच्या मागे धावू नकोस, तुझं स्त्रीत्व आजही सर्वश्रेष्ठ आहे. व्यापता न येणारं अस्तित्व आणि मापता न येणारं प्रेम म्हणजे मातृत्व. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, झेलेन आव्हान सारे फिरुनी जीवनवारी, पिंजून आकाश सारे दणकट पंखावरी, स्पर्श तुझ्या वात्सल्येचा स्मरुनी जन्मांतरी. आईची ही वेडी माया, पडतो मी तुझ्या पाया, तुझ्या पोटी जन्मो हीच माझी जन्मोजन्मीची आशा. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आईला काय शुभेच्छा देणार, आईच्या शुभेच्छावर तर चाललंय सगळं. सगळंच जग पाहिल्यावर कळालं, आईपेक्षा सुंदर या जगात काहीच नाही. जगाच्या पाठीवर सगळं काही मिळतं, पण आईच्या मायेचा स्वर्ग कुठेच मिळत नाही. मृत्यूसाठी खूप पर्याय आहेत, पण जन्म घेण्यासाठी एकच पर्याय आहे, ती म्हणजे आई. आपल्या मुलाच्या प्रत्येक अडचणीतून बाहेर काढण्याचा एक ना एक मार्ग त्याच्या आईकडे नक्कीच असतो. पंढरपुरात जाऊन वारकरी माऊलीच्या पाया पडतात, मी तर माझ्या माऊलीच्या, माझ्या आईच्या पाया पडतो, कारण तेच माझं पंढरपूर. स्वतःची स्वप्ने बाजूला ठेवून आपल्या मुलांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी दिवसभर कष्ट करत असते ती आई कुठे काय करते. मतलबासाठी तर सगळेच फोन करतात, पण आपण काही खाल्लंय का, आपल्याकडे पैसे आहेत का, आपली तब्येत कशी आहे, आपले काम झाले आहे का, हे फक्त आईच विचारू शकते. या जगात आपल्यावर निस्वार्थ प्रेम फक्त आईच करू शकते. प्राणी सुद्धा आपल्या पिल्लांवर जीवापाड प्रेम करतात, मग विचार करा आपली आई आपल्यावर किती प्रेम करत असेल. बालपणी आईकडून रुपया घेऊन लेमनची गोळ्या खाण्यात जी मजा होती ती पिझ्झा बर्गर खाण्यात नाही. मुळाच्या आधाराशिवाय जसे कोणतेच झाड मोठे होत नाही, तसे मी मोठे होण्याचे एकमेव कारण म्हणजे माझी आई. माझे जीवन तेव्हाच झाले सुरू जेव्हा आयुष्यात माझी आईच झाली माझी गुरु. जगात असे एकच न्यायालय आहे की जिथे सर्व गुन्हे माफ होतात, ती म्हणजे आई. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आईसाठी नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.